Sai Horizon food management private limited या कंपनीकडून आलो आहे. माझं शिवनाथ भानुदास दहीफळे नाव आहे आणि आपण अ, ह्या गर्जे सरांना, संदीप गर्जे सरांना आपण एक फवारणीसाठी रूट गार्ड म्हणून एक आपण एक चांगलं लिक्विड फॉर्ममध्ये, सिलेक्टेड फॉर्ममध्ये त्यांना आपण दिलेलं आहे. त्यांनी ही फवारणी केली आहे. त्याच्या पहिलेचा प्लॉट आणि आत्ताच्या प्लॉटमध्ये आपण संदीप गर्जे सरांकडून त्याची एक माहिती घेऊ. तर संदीप सर, अ, ज्यावेळेस तुम्ही हे प हे झाडं होते त्यावेळेस त्याच्या अगोदरचं जो तुम्ही नेहमीप्रमाणे वापरत होते त्याच्यातलं ना हे आपलं रूट गार्ड वापरलं, याच्यातला काय फरक आहे थोडंसं आम्हाला सांगा.
अगोदर अ, हे पानं अ, असे आकासलेली होती.
हम्म.
त्यानंतर हिची म, म, पानं म, व्यवस्थित झाली चांगले. पातं कमी होतं, आता पातं जास्त लागलेलं आहे.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा, म्हणजे याला पातं जास्त लागलं.
हं.
याच्या आता तुम्हाला वाटतं की याची फळं जास्त अ, पहिल्यापेक्षा धरतील असं आणि प्रोडक्शनमध्ये पण चांगली वाढ होईल,
हो हो हो. रिझल्ट चांगला आहे आणि हाईटसुद्धा वाढलेली हिची.
आणि हाईट वाढली आणि अजून अ, झाडाची ताकद पण वाढल.
हो, ताकद पण वाढेल.
बरोबर. हा प्लॉट किती एकराचा आहे?
हा सव्वा तीन एकरचा प्लॉट आहे.
सव्वा तीन, म्हणजे पूर्ण ह्यात सव्वा तीन एकराला तुम्ही रूट गार्ड वापरलं.
हो हो.
ओके. आता याच्यानंतरचा पाच एकरला मारलं.
तसं मी पाच चक्करला मारलंय, तुरीला सुद्धा मारलं.
बरोबर. म्हणजे तुम्ही आता ही जी प्लॉट आलाय याच्यावर तुम्ही समाधानी आहात.
हो हो हो.
बरं, आता येणाऱ्या काळात तुम्ही हे प्रोडक्टला तुम्ही परत रिपीट करू शकता पुढच्या पिकाला,
रे हो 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 हो. प्रत्येक पिकाला.
प्रत्येक पिकाला लोकांना पण माहिती देऊ शकता तुम्ही.
हो, लोकांना पण माहिती देऊ.
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, सगळी पूर्ण जैविक अ, घटक आहेत, एन पी के आणि मायक्रोन्यूट्रन्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत जे शेतीला गरज असते, जे आपल्या झाडांना नैसर्गिकरित्या जे पोषक तत्व लागतात ते याच्यातून मिळतात. म्हणून ह्या झाडाची आज एक चांगली क्वालिटी तयार झाली. आणि हा जवळपास आम्ही आता पाहत आलो बऱ्याचशा अ, कोरडगाव या लाईनवरून, पण अ, एवढा प्लॉट मला काही कुठं जास्त भारी भेटला नाही. भरपूर मस्त प्लॉट बसला सर तुमचा, नक्कीच तुम्हाला याचं प्रॉफिट चांगलं जाणवल आणि येणाऱ्या काळात तुम्ही सुद्धा याचं पण प्रॉफिट घेऊ शकता.
Thank you sir.
Okay, thank you sir.